तुला पुसवतो पुसवतो घोंगडीवाला, राधे तुला पुसवतो पुसवतो घोंगडीवाला. घोंगडीवाला कांबळीवाला, घोंगडीवाला कांबळीवाला, राधे तुला पुसवतो पुसवतो घोंगडीवाला, राधे तुला पुसवतो पुसवतो घोंगडीवाला. रात्री माझ्या मंदिरी आला, रात्री माझ्या मंदिरी आला, निरोप सांगून परत गेला, निरोप सांगून परत गेला. राधे तुला पुसवतो पुसवतो घोंगडीवाला, राधे तुला पुसवतो पुसवतो घोंगडीवाला. पोर गेला यमुनेच्या तीरी, जमोनी पोर गेला यमुनेच्या तीरी, वाटी तो गोपाल काला, वाटी तो गोपाल काला. राधे तुला पुसवतो पुसवतो घोंगडीवाला, राधे तुला पुसवतो पुसवतो घोंगडीवाला. घोंगडीवाला कांबळीवाला, घोंगडीवाला कांबळीवाला, राधे तुला पुसवतो पुसवतो घोंगडीवाला, राधे तुला पुसवतो पुसवतो घोंगडीवाला. जनी मने विठू आला, जनी मने विठू आला, वैजंती गळ्या, जनी मने विठू आला, जनी मने विठू आला, गळा वैजंती माळा, गळा वैजंती माळा. राधे तुला पुसवतो पुसवतो घोंगडीवाला, राधे तुला पुसवतो पुसवतो घोंगडीवाला. घोंगडीवाला ग कांबळीवाला, घोंगडीवाला ग कांबळीवाला, राधे तुला पुसवतो पुसवतो घोंगडीवाला, राधे तुला पुसवतो पुसवतो घोंगडीवाला.